पुढच्या 4 वर्षात 1 ट्रिलियन डॉलरचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कृषी, उद्योग, सेवा, पर्यटन या प्राधान्य क्षेत्रातील लघु व सूक्ष्म उद्योगांना पूरक सहाय्यभूत उद्योग व्यवसायांना चालना देण्यात यावी. या माध्यमातून उद्योजकता, रोजगार वाढवण्यात यावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयात आयोजित बैठकीत विविध विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले. उपमुख्यमंत्री पवार यांनी आज मंत्रालयातील त्यांच्या दालनात महसूल, नियोजन, सामान्य प्रशासन, जलसंपदा, खारभूमी लाभक्षेत्र विकास, माहिती तंत्रज्ञान, माहिती व जनसंपर्क, पशुसंवर्धन, दुग्धविकास अशा 10 विभागांच्या वार्षिक कार्यक्रम 2024-25 आखणी संदर्भात राज्यस्तरीय आढावा घेतला. या बैठकीत महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta, सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव नितीन कद्रे, जलसंपदा खारभूमी लाभक्षेत्र विकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, माहिती तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव पराग जैन, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, पशुसंवर्धन दुग्धविकास विभागाचे सचिव तुकाराम मुंढे, वित्त विभागाचे सचिव शैला ए, माहिती व जनसंपर्क महासंचालनालय संचालक हेमराज बागुल आदी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सादरीकरण केलं. विभागांच्या वार्षिक योजनांबाबत मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की राज्याच्या उत्पन्न वाढीच्या दृष्टीनं राज्याबाहेर परदेशात निर्यात वाढली पाहिजे. राज्यासह राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय बाजारात दूध, अंडी, मासे, मांस, लोकर या उत्पादनांना मोठी मागणी आहे. या मागणीनुसार दर्जेदार उत्पादनांचा पुरवठा करून नागरिकांचे दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी पुढील 15 वर्षांचा पशुधन बृहद विकास आराखडा तयार करावा. त्यासाठी पशुधनाची उत्पादकता वाढवणं आवश्यक असून त्या दृष्टीनं नवीन संशोधन, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. पशुधनावरील खर्च कमी करतानाच त्या व्यवसायातून मिळणारं उत्पन्न वाढण्यासाठी संतुलित पशुखाद्य, रेतन, पशुरोग निदान, लसीकरणावर भर देण्यात यावा, असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. उपमुख्यमंत्री पवार पुढे म्हणाले की राज्याची प्रत्यक्ष सिंचन क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी सिंचन प्रकल्प निर्धारित वेळेत पूर्ण केले पाहिजेत. मुख्य सिंचन प्रकल्पाचं काम सुरू असताना प्रकल्पात साठवलं जाणारं पाणी शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक असणारे कालवे वितरिकांची कामं केली पाहिजेत. जुन्या कालव्यांच्या दुरुस्तीची कामं करून पाणी गळती थांबवावी. नवीन प्रकल्पामध्ये केवळ नलिकेद्वारे पाणी पुरवठ्याच्या कामांचा समावेश करावा. पर्यावरणविषयक मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की नदी नाल्यांचं वाढलेलं प्रदूषण कमी करण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत. नद्यांमधील पाणी स्वच्छ करण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा. प्रगत तंत्रज्ञानाच्या उपयोगातून कारखाना, औद्योगिक क्षेत्रातील पाण्याचा पुनर्वापर वाढण्यासाठी प्रयत्न करावा. पर्यावरण संतुलनासाठी सर्व निकषांची पूर्तता कटाक्षानं करावी.
प्रक्रिया केलेलं पाणीच नदीत सोडलं जाईल यासाठी ठोस कारवाई करावी. पाणी, हवा यांचं प्रदूषण करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी. भविष्यातील वाढती लोकसंख्या, वाहनांचा, पाण्याचा, जमिनीचा वापर लक्षात घेऊन हवेची गुणवत्ता वाढवण्यासाठी विशेष उपक्रम राबवावेत.